नमस्कार, आपण पाहत आहात SBN मराठी आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
साध्वी प्रज्ञाला एन आय ए कोर्टाचा दिलासा. निवडणूक लढण्याविरोधातील याचिका कोर्टाने फेटाळली. एन आय एलाही सुनावले खडे बोल. अंगणवाडी सेविकांना इलेक्शन ड्युटी सक्तीची नाही, राष्ट्रसेवेच्या भावनेने त्यांनी काम करावं. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मुंबई उच्च न्यायालयात स्पष्टीकरण. SBN मराठीच्या दणक्याने कमळाची साडी परिधान करून आचारसंहिता भंग करणाऱ्या महापौर संगीता खोत यांच्यावर गुन्हा दाखल. पक्षाकडूनही कारवाई होण्याची शक्यता. निवडणूक कामाचा भत्ता मागणाऱ्या शिक्षकांना धक्काबुक्की. शिक्षकांना तीनशे रुपये हातात ठेवून उरलेला भत्ता बुडवण्याचा प्रयत्न. गडहिंग्लजमधील प्रकार कॅमेऱ्यात कैद.
मग काय करूया? एक मिनिट, मग काय करूया? तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकतो. तुम्ही सांगाल ते ऐकतो. तुम्ही सांगा, आम्ही ऐकतो. तुम्ही काय म्हणाल ते ऐकायला तयार आहे.
साहेब नको, साहेब नको, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट. मारताय का? मारताय का? आमची काय चूक आहे? आमची काय चूक आहे?
कदम साहेब आपल्याला विनंती कदम साहेब, कदम साहेब आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजवर यावं जरा.
अहो दोन तास झालं साहेब, साहेब दोन तास झाले, दोन तास झाले.
कदम साहेब विनंती आहे, आपण इकडे यावं.
तीन तास साहेबच म्हटले थांबा म्हणून थांबलो आम्ही.
इकडे बघा, आपण सगळे सरकारी लोक आहे.
कर्मचारी हा, कुणी बोल नका.
हे काय कुठं प्रायव्हेट मध्ये कुठे सर्व्हिस नाही आहे.
बरोबर आहे.
जे काय असेल त्याप्रमाणे शांततेत करायचं आहे. कोणी गोंधळ केला तर त्याची त्याला तुम्ही प्रायश्चित्त भोगावं
दोन तास झालं साहेब.
आमचं काय म्हणणं आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो.
लागतं.
स्टेज समोर ज्या लोकांचं आता इथे काही काम
चार तास.
असंवेदनशील वक्तव्याप्रकरणी काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवारांसह सुभाष थोटेंना महिला आयोगाची नोटीस. पोक्सोबाबत केलेलं आक्षेपार्ह विधान अंगलट.
आमच्या आदिवासींवर एवढा अन्याय होतो, एवढा अन्याय होत असूनही नेते लोक जे सरकार ज्यांना आम्ही निवडून देतो, जे नेते लोक जे सरकार खुर्चीवर बसून राजकारण करतात आणि राजकारण करून असे गोरगरिबांवर अन्याय करून आदिवासींना स- रस्त्यावर आणतात, तर मग अशा नेत्याचं करायचं काय आम्ही? आणि या नेत्यांना सेल्यूट मारलं पाहिजे की त्यांना आम्ही चप्पल मारलो पाहिजे? बस एवढं बोलतो.
आता भाजपच्या सभेतही येलावरे तो व्हिडिओ. राज ठाकरेंना त्यांच्या स्टाईलने देणार उत्तर. तर राज ठाकरेंच्या पोलखोलनंतर मोदींची जाहिरात हटवली. यवतमाळच्या द्वारभा गावातला महामार्ग शिवसैनिकांनी उकरला. रस्त्याचे निकृष्ट दर्जाचं काम केल्याचा आरोप. ट्रॅक्टरच्या साहाय्यानं अख्खा रस्ता खोदला. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका येथे पर्यटकांचं आकर्षण बनलेला चित्री प्रकल्प बनला ओपन बार, कचऱ्याचे साम्राज्य. एसबीएनचे प्रतिनिधी सचिन चव्हाण यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि सांगली लोकसभा मतदारसंघात पासष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान. जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांची माहिती.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।